खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याचा प्रतिकार केला. एका बाजूने त्यांनी त्या ठिकाणी कंप्लेंट केली तर त्या ठिकाणी कंप्लेंट त्यांची घेतली गेली. अरुण काळेच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी बोलायची आवश्यकता नाही आहे. अरुण काळे काय आहे त्या शिवना भागामध्ये, त्या शिवना परिसरामध्ये त्याला मानणारा किती वर्ग आहे. अरुण काळे रात्र आणि दिवस त्या ठिकाणी जनतेच्या कामामध्ये व्यस्त असतो. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी एखाद्या अनुसूचित प्रकार घडला तर सर्वप्रथम त्या ठिकाणी एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला किंवा माजी आमदाराला किंवा कुठल्या कार्यकर्त्याला फोन जात नाही त्या शिवना भागातून या पोलिसाच्या मार्फत त्या ठिकाणी अरुण काळेला बोलवलं जातो आणि त्या ठिकाणी प्रकरण त्या ठिकाणी मिटवलं जातं. ही वस्तुस्थिती या ठिकाणी. म्हणून अरुण काळेवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणून त्या ठिकाणी आदरणीय आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी अजिंठा चौफुलीवर त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आणि रस्ता रोको आंदोलन करीत असताना आदरणीय दादांनी त्या ठिकाणी एक शब्द त्या ठिकाणी वापरलं की हे सिल्लोड शहर पाकिस्तान होत चाललं. दादांनी सिल्लोड शहर पाकिस्तान झालं हे म्हणलं नाही, सिल्लोड शहर पाकिस्तान सारखा होत चालला अशा पद्धतीचा शब्द वापरला. म्हणून अब्दुल सत्तारनी आणि त्यांनी चेला चपाल्याने त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निषेध मोर्चा त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या देखत त्यांनी त्या ठिकाणी काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न. मी या ठिकाणी तुम्हाला एकच प्रश्न विचारायला आलोय आणि एकच प्रश्न विचारतोय की आदरणीय दादांनी जे सांगितलंय ते खोटं आहे का चूक आहे? दादांनी हे सांगितलं की सिल्लोड शहर पाकिस्तान सारखी स्थिती या सिल्लोड शहरामध्ये होत आहे, हे दादाने त्या ठिकाणी सांगितलंय आणि मीही सांगतो की या सिल्लोड शहरामध्ये पाकिस्तान सारखी स्थिती त्या ठिकाणी निर्माण होत आहे. त्याचा कारण आहे, हिंदू भागामध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला चिखलामध्ये जावं लागतं, आमच्या मुस्लिम भागामध्ये गेलात तर तुम्हाला सिमेंट रस्त्याच्या भागामध्ये जावं लागतं. हिंदू भागामध्ये त्यांच्या घरासमोर किंवा त्यांच्या दुकानासमोर त्या ठिकाणी भिंती बांधण्याचं काम करताय. ज्या व्यापाऱ्याने आयुष्यभर एक एक रुपया त्या ठिकाणी जमा केला, त्यांनी दुकान घेतली, प्लॉट घेतला, त्यांनी घर बांधलं, 5-5, 10-10 कोटी रुपयाच्या किमतीच्या समोर त्या ठिकाणी तुम्ही भिंत बांधणीचा पाप त्या ठिकाणी केलाय. आणि आदरणीय दादांनी जे सांगितलंय ते खरंय, माझा त्याला समर्थन आहे. दादा जे म्हणलंय त्याला तुमचा समर्थन असेल तर तुम्ही हात वर करून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दादा जे म्हणले त्याला तुमचा समर्थन आहे का? दादा जे म्हणले तुम्हाला त्याचं समर्थन आहे का? ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. तालुक्याचा विकासाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी 15 वर्षापासून या तालुक्याचा आमदार त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गप्पा मारतोय. आज तालुक्याची परिस्थिती तुम्हाला माहित आहे. त्याचे ठेले चपले त्या ठिकाणी काम करताय. 3-3 महिन्यामध्ये तो रस्ता करतोय. डांबरीचे खड्डे आहेत तालुक्यामध्ये, कुठे जा तुम्हाला डोळे लावून त्या ठिकाणी जाता येत नाही. सगळ्या ठिकाणी खड्डेच खड्डे त्या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी झालेले आहे. हा महाराष्ट्रभर या ठिकाणी राजा म्हणतोय, हा महाराष्ट्रभर आपला मंत्री म्हणतोय, पण मंत्रिमंडळाच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास त्या ठिकाणी केलेला नाही. जो कोणी केला असेल त्या कामामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, हे मला सांगायची गरज नाही. तुमच्या गावामध्ये जे बी ठेकेदार त्या ठिकाणी कामं करतात तर अर्धे त्यांचे नातेवाईक आणि अर्धे त्यांचे चेले चपेले हे तुम्हाला माहिती आहे.
सत्तारा ठिकाणी मला सांगायची आवश्यकता नाही. तिथं आप्पा बसलेले आहेत, सगळे नेते मंडळी बसलेले आहेत. अब्दुल सत्तार हा धोकेबाज आहे. त्यांनी एका माणसाला धोका दिला. अरे माझी त्यांनी कुंजीलाल अग्रवाल असतील, या गावाचे पहिले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य झाला, त्याला त्यांनी धोका दिला. माणिकराव दादा पलटकरांनी त्याला या शहराचा नगराध्यक्ष केला. माणिकराव दादा पलटकरांना धोका दिला तरी दिला आप्पा. रंगनाथ काळेंनी त्याला विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान केलंय, त्याला धोका दिलाय, दिला नाही धोका. अरे रामकृष्ण बाबा असतील, नितीन पंतांचे वडील असतील, जो जो मंत्री होतो, जो जो मुख्यमंत्री होतो त्याची वाहवा करतो. अशोक चव्हाणच्या नावानं त्यांनी वाहवा केली, माझा भाऊ आहे म्हणला. विलासराव देशमुखच्या नावानं भाऊ चर्चा केली, माझा भाऊ आहे. जो मुख्यमंत्री होतो त्याला माझा भाऊ म्हणतो. उद्धव ठाकरेंची आमच्या उद्धव ठाकरेंच्या पत्नी त्यांना बहीण मानलं होतं, तिथून साडी घेऊन जात होतं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, का नाही गेलाय? अरे आता काय झालं? 2 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही ज्याला बहीण मानला होता त्याच्या नवऱ्याच्या विरोधामध्ये, मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये तुम्ही त्या ठिकाणी विश्वासघात केला आणि पुन्हा आता तुम्ही एकनाथराव शिंदे साहेबांची वाहवा त्या ठिकाणी करू लागले. पण तुम्हाला ही सांगतो की हा एकनाथराव शिंदे साहेबांना कधी सोडून जाईल त्याचा पत्ता नाही, कारण की याच्या रक्ता रक्तामध्ये धोकेबाज दिलेला आहे. हा प्रत्येक माणसाला धोका देतोय. या तालुक्याच्या मध्ये मला सांगतो, बंडू काळे असतील, बंडू काळेच्या नावाला त्या ठिकाणी तुला आमदार करतो म्हणून त्याचा पैसा त्या ठिकाणी लुटण्याचं काम केलं. भावना पाटील लोखंडे असतील, तुला आमदार करतो म्हणून त्याचा पैसा लुटण्याचं काम केलंय. जो जो पैसावाला असतो त्याला आमदार करतो, त्याचे पैसे लुटतो आणि अशा पद्धतीचे धोकेधडी करण्याचं काम या ठिकाणी अब्दुल सत्तारनं केलंय. आज त्याचे चेले चपेटे अनेक पद्धतीने या ठिकाणी फिरू लागलेत. मी त्याच्या चेले चपेटा एक प्रश्न विचारू इच्छितो, तुम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले असतील, तुम्ही बँकेचे चेअरमन झाले असतील, तुम्ही पंचायत समितीचे सभापती झाले असतील, पण तुम्हाला शपथ घेऊन सांगतो की तुम्हाला तुमच्या गावामध्ये सुद्धा नारळ फोडायचा अधिकार अब्दुल सत्तारना दिलेला नाहीये. तुम्ही कार्यकर्ते नाहीये, तुम्ही त्याचे गुलाम म्हणून वापरताय. आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्या तालुक्यामध्ये होता, जिल्हा महाजन, तो स्वतः त्याच्या गावामध्ये नारळ फोडू शकत नाही. अर्जुन काळे स्वतः नारळ फोडू शकत नाही. हे त्याचे कार्यकर्ते नाहीये. जेव्हा मोठे मोठे पद द्यायचं काम पडत त्यावेळेला त्याच्या घरामध्ये देतो. सूतगिरणीचा अध्यक्ष त्या ठिकाणी केला. अरे सूतगिरणीचा अध्यक्ष तू केला तर तू समीरच्या ऐवजी एखाद्या मराठा माणसाला त्या ठिकाणी सूतगिरणीचा तू अध्यक्ष करायला पाहिजे होता, तू केला नाही. नगराध्यक्ष म्हणजे तुम्ही आतापर्यंत घरामध्ये केलंय, तुम्ही दुसऱ्या माणसाला कधी तुम्ही संधी या ठिकाणी दिलेली नाहीये. अनेक प्रकारचे घरामध्ये त्यांनी गेलंय. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांचे घराचे लोक या ठिकाणी येतील, यात कुठल्या प्रकारची आता शंका राहिलेली नाहीये. आपण माहित आहे प्रत्येक तालुक्याला वाटतंय की अब्दुल सत्तार निवडून येतोय, पण निवडून कसा येतोय? 27,000 मतं बोगस घालतायत.
ज्यांचं नाव अजिंठ्यामध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, ज्यांचं नाव डोंगरगावमध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, काही भोकरदनचे नाव त्या ठिकाणी घातले. आणि तुम्हाला माहित आहे की या निवडणुकीमध्ये 10 ते 12 हजार मतं, बोगस मतं त्या ठिकाणी रद्द होणार आहे. प्रत्येक गावामध्ये नोटीस आलेल्या आहे. म्हणून तुम्हाला आताच्या या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला उठायचं आहे. अब्दुल सत्तार आता पिसाळल्यासारखा करतोय. तुम्ही घोसऱ्याचं प्रकरण बघितलं असेल, तुम्ही जास्तीचा प्रश्न बघितला असेल, अनेक ठिकाणी लोकांचा त्याला विरोध आहे. फक्त तुम्ही बघते नाही. मला तुम्हाला विचारायचं आहे की अब्दुल सत्तारला तुम्हाला पराभव करायचा असेल तर आतापासून तुम्हाला त्या ठिकाणी या क्षणापासून तुम्हाला रात्र आणि दिवस त्या ठिकाणी तुम्हाला मेहनत करावी लागेल. आणि या